एक ते दहा खालते अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपा घ्यायच्या. अकरा ते वीस वाले दहा पळाला की अकरा ते वीस सज्ज राहा.
सुटला सुटला गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण चार गाड्या पळतायत. चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? श्री बडे बाबा यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं निमसोडकरांचं मैदान आणि या मैदानातला दुसरा गट पळतोय. दुसऱ्या गटात लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं, खालनं चेक करा, वरपर्यंत चेक करा, निकाल एकदाच.
आड्याल होता खटाचा प्रतीक पडायला होते दिलीप ड्रायव्हर. एकाच गावचे दोन्ही जॉकी दोघात लढत. कोण झालं सेमीला पात्र? तासात नालेले या बाहेरनं पाठीमागं तीन वेळा या बाहेरनं या.
रोज मैदानात खेळतात तरी आम्हाला सांगायला लागतं बाबा म्हणून बाहेर या म्हणून.
सोळा सोमा तीन सोळाशे तीन मध्ये एकला कार्बनाथ प्रसन्न आणि त्या उद्योग सोमा मुंडे, दोनला चंद्रकांत मांगडे मांगडेवाडी कात्रज, तीनला गुड्डीच्या अजय शेटगार्डी मल्हार गोठा, चारला संत बळराम प्रसन्न शुभांगी शेंडगे चितळी, पाचला स्वरा बुधावले कनेरखेड, सहाला विराज मोरे कुंडल आणि सातला द्वारकाधीश प्रसन्न शंकर ग्रुप रिसवड चितळी. हा गट क्रमांक तीन सोडायचा आहे. हो तासात नालेल्या बाहेरनं.
गट क्रमांक दोनचा निकाल, गट क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी हार्दिक भैया नवनाथ प्रसन्न गारडेवाडी पिंपरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.